सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई कात्रजवरून आलेले आहेत. अ, ताईने आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन सेवा घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा योगीनाथची मूर्ती बघा, आपल्याकडे भरपूर ताईनीची अ, म्हणजे रिक्वायरमेंट होती घरामध्ये ठेवण्यासाठी हवी आहे. तर ताईनी योग- योगीनाथ भगवानजीची बघा सिल्वर कोटिंगमध्ये मार्बलची सुंदर अशी मूर्ती प्रतिमा घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंनी ब्रासलेट घेतलेलं आहे जे की पॅराटचं, जसं की चांगला व्यवसाय, चांगल्या नोकरीसाठी, बिझनेससाठी हे पॅराट स्टोनचं ब्रासलेट आपल्याकडे मिळतं आणि खूप चांगले रिझल्ट आहे त्याचे. त्याच बघू शकता ताईंनी अ, ही प्लेट घेतलेली आहे. सगळे जे ब्रासलेट आहेत ते चार्जिंग करण्यासाठी बघा ताईंनी आपल्याकडे ईव्ही लायची, याच्यावरती बघू शकता तुम्ही लॅब टेस्टेड आणि सर्टिफिकेट सोबत आहे गव्हर्नमेंटच्या. तर ही सेनेट आपल्याकडे बघा प्लेट मिळते आणि या प्लेटवरती सगळे तुमचे जे काही स्टोन आहेत किंवा तुमचे जे काही ब्रासलेट्स आहेत ते ह्याच्यावरती ॲक्टिवेट होतात आणि ह्याच्यावरती चार्जिंग होतं. तर ही चार्जिंगची प्लेट आहे. ईव्ही लाई म्हणजे आपल्याला वाईट नजर लागू नये म्हणून सुद्धा ईव्ही लाई आपण घरामध्ये ठेवतोच. तर त्याच्यामध्ये बघा ईव्ही लाई सुद्धा आहे, नजर लागू नये, ती चार्जिंगची तुम्हाला एक सेलेनाइटची प्लेट सुद्धा मिळते. ही ही सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. त्यासोबत बघा ॲमेथिस, ॲमेथिस म्हणजे वाईट शक्ती, निगेटिव्हिटी आणि व्यसनमुक्तीसाठी आणि शनीचा उपरत्न आहे. याचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. जसे की ब्लॅक मॅजिक किंवा वाईट शक्ती आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपल्याला रत्न आपल्या हातामध्ये धारण करायचं आहे. त्याचबरोबर बघा ताईंचं कुंचन सेवेचं साहित्य आहे, जसं की बघा अ, ताईंचं अ, पंचरत्न, कवड्या, गोमती चक्र, बांगड्या, कमळाचं फुल, हे सगळं ताईंनी कुंचन सेवेसाठी साहित्य घेतलेलं आहे. माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत हे सगळे पूजा साहित्य ह्याच्यामध्ये टाकून विधिवत सेवा करायची आहे. ही सेवा तांदळाची आहे आणि रत्नांची. तर तुम्हाला जे घेणं शक्य आहे ते तुम्ही घेऊ शकता. अक्षदा आहेत चांदीच्या, त्याचबरोबर चांदीच्या अ, फुल आहे ह्याच्यामध्ये, कमळाचं, बांगड्या, अ, गुंज आणि अ, सुंदर अशी बघा लक्ष्मीला सुद्धा तुम्ही जोडवी घालू शकता किंवा स्वतः सुद्धा धारण करू शकता. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. ताई कात्रजवरून आलेले आहे. तर तुम्ही सुद्धा सुंदर आपल्या शॉपला व्हिजिट देऊ शकता. स्वामी मूर्ती आर्ट, अ, चिंचवडपासून एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आपलं शॉप आहे. ज्यांना स्वामींच्या दर्शनाला पूजा साहित्य खरेदी करायला यायचं आहे ते येऊ शकतात. तर अ, असा हा व्हिडिओ ताईंचा आपण बनवलेला आहे. कारण कसं असतं, एक आयुष्यभर आठवण राहते की मी ह्या दिवशी ताईंकडून सेवा घेतली होती आणि तुम्हाला चांगले अनुभव आले की तुम्ही स्वतःहून आमच्या शॉपला व्हिजिट द्यायला येतात. अशा भरपूर काल पण बघा एक ताई शॉपवरती पेढे घेऊन आले होते. त्यांचा एक बिझनेस आहे आणि तो हवा तसा ग्रो होत नव्हता. त्यामुळे ताईंनी बघा तीन महिन्यापूर्वी आपल्याला कुंचन सेवा घेतली होती आणि काल तीन महिन्यात त्या काल आल्या होत्या त्यांचा अनुभव सांगायला आणि स्वामींना मिठाई घेऊन. म्हणजे ज्यांच्या इच्छा पूर्ण होतात, ज्यांना चांगले अनुभव येतात. कसं आहे आपल्याकडं वेगळं काहीच नाही, जी माता लक्ष्मी सेवा आहे ती आपण सांगतो, स्वामींची सेवा जसं की नामस्मरण, जे काही स्टोन आहेत ते आपल्या बॉडीमधले भरपूरशा गोष्टी ज्या निगेटिव्ह असतात त्या पॉझिटिव्ह करतात. आणि हे रत्न बॉडीच्या प्रत्येक पार्टवरती आपल्या काम करतं बरं का. पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता, हॅपीनेस किंवा सेवनचक्र आपले जे काही ॲक्टिव्ह करण्यासाठी काम करतात. त्यामुळे बघा हे असं आपण सर्वांना मार्गदर्शन करतो आणि स्वामी कृपेने एक स्वामी मूर्ती आर्ट चालू झालेला आहे. प्रत्येकाला काही ना काही अनुभव येतो, प्रत्येकाचं श्रद्धास्थान आहे, म्हणून दुरून दुरून बऱ्याचशाच ताई आणि दादा आपल्या स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट द्यायला येतात. तर सर्वांना धन्यवाद. तुम्ही सुद्धा सेवा करा आणि सेवेचे अनुभव नक्की कमेंटच्या माध्यमातून किंवा तुम्ही स्वतः शॉपला येऊन सुद्धा सांगू शकता.
तर स्वामींना बघा प्रसाद वगैरे घेऊन बरेचसेच ताई येतात. तर स्वामींच्या प्लेटची सुद्धा भरपूरशा ताईंनी इन्क्वायरी केली होती. ह्याच्यामध्ये सगळं आहे प्लेटमध्ये. ही प्लेट आहे, ह्याच्यामध्ये पाणी पिण्यासाठी ग्लास आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये असे ठेवण्यासाठी ह्या दोन वाट्या आहेत, अगरबत्ती आणि नैवेद्यासाठी. अ, त्याचबरोबर ही एक समई आहे जी की मी लावली नाही आहे आणि घंटी आहे. तर हे असं नैवेद्याचं स्वामींचं पूर्ण ताट आहे बरं का आपल्याकडं. तर असं सगळेजण प्रसाद नैवेद्य घेऊन स्वामींना भेटण्यासाठी येतात. स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे. ज्या कामासाठी ताईंनी कुंचन घेतलं आहे, जी त्यांची इच्छा आहे ती सगळी स्वामी कृपेने पूर्ण हो, ही स्वामींचरणी प्रार्थना करते. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.